नमस्कार, Life with Surekhaमध्ये सर्वांचं स्वागत आहे. लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करू. आजची रेसिपी आहे जिऱ्या खोबऱ्याची डाळ, म्हणजे वरणच बनवणार आहे, पण त्याला जिऱ्या खोबऱ्याची डाळ म्हणतात, कारण मी आज ओल्या खोबऱ्याची त्याला फोडणी देणार आहे. तर इथे वाटीमध्ये ओलं खोबरं, हिरवी मिरची आणि जिरं ते मी मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे. बाकी सगळं फोडणीचं साहित्य ते ताटामध्ये दिलेलं आहे. आणि डाळ देखील मी इथे कुकरमध्ये शिजवून घेतलेली आहे. मला जेवढी हवी तेवढी डाळ मी शिजवून घेतलेली आहे. आणि ते सगळं साहित्य मी तुम्हाला इथे समोर समोर दाखवलेलंच आहे. आणि आता जे पण माझ्याकडे ओलं खोबरं राहिलं होतं नारळ फोडलेलं, त्याच्यातून मी आता लगेचच थोडीशी हिरव्या मिरच्याची चटणी देखील वाटून घेणार आहे. साहित्य तुमचं पाहून झालेलं आहे आणि आता पुन्हा तुम्हाला मी साहित्य दाखवते, कारण आत्ता मी जे तुम्हाला दाखवलं ओलं खोबरं, हिरवी मिरची आणि जिरं, ते मी इथे वाटून घेतलेलं आहे. आजची आपली रेसिपी आहे जिऱ्या खोबऱ्याचं डाळ, म्हणजे पिवळी डाळ वरण. तर आत्ताच तुम्हाला मी सगळं साहित्य दाखवलं. आणि हे जी डाळ आहे ही मी आता संध्याकाळी जे वरण करणार आहे ते घरामध्ये जेवढी लागते तेवढी मुगाची डाळ आणि त्यात थोडीशी तुरीची डाळ टाकलेली आहे. त्याचं काय प्रमाण नाही आहे, घरात त्यांना जेवढं लागणार आहे तेवढंच मी घेतलेलं आहे. आणि ते कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. आणि आता लगेच आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर आपल्या रेसिपीचं नाव आहे आजचं जिऱ्या खोबऱ्याचं वरण. तर सुरुवातीला मी ही मोहरी टाकून घेतलेली आहे. तेल गरमच झालं होतं. आज फोडणीला आपण जिरं नाही टाकणार आहोत, कारण का आपण जे वाटण केलेलं आहे उभं उभं त्याच्यामध्ये मी भरपूर जिरं घेतलेलं आहे. मोहरी तड तडतडते तर एका बाजूला आपण कढीपत्ता टाकून घेऊया. नंतर मी आज लसूण कापून नाही घेतलेला आहे, ठेचून घेतलेला आहे. भरपूर लसूण घेतलेला आहे आणि तो ठेचून घेतलेला आहे. नेहमी मी कापून घेते, पण आज आपलं वरण वेगळं होणार आहे म्हणून लसूण, मोहरी, कढीपत्ता चांगला आपल्याला लाल करून घ्यायचं. आता त्यामध्ये मी हे जे वाटण केलंय असं जाड जाड आहे हे हे टाकून घेतलंय आणि गॅस आधी कमी करून घेते. तर हे वाटण मी सगळं टाकून घेतलेलं आहे आणि ते करपू नये म्हणून त्याच्यावर लगेच हा टॅमॅटो टाकून घेतलाय, एक मोठा टॅमॅटो. छान असा सुगंध सुटलेला आहे. आजचं वरण आपलं अगदी स्पेशल आहे आणि नक्की ही रेसिपी तुम्ही करून पहा.
हे चांगलं आपलं भाजून झालेलं आहे. त्यात मी फोडणीला थोडीशी नेहमीप्रमाणे कोथिंबीर टाकते हिरवीगार, आणि आता वरून एवढी हळद टाकलेली आहे. छान आपली फोडणी अगदी खरपूस अशी भाजून झालेली आहे. आता मी सगळी जी डाळ कुकरमध्ये शिजवून घेतलेली आहे ती याच्यामध्ये टाकून घेते. गॅस मुद्दाम कमी ठेवला होता मी, आता गॅस मी पुन्हा मोठा करून घेतलाय. छान अशी खमंग आपली फोडणी झालेली आहे. जिऱ्या खोबऱ्याची डाळ, त्यामध्ये मला पाणी टाकायचं आहे थोडं, आणि मी वरून आहे ना दोन तीन कोकमचे तुकडे टाकणार आहे. आता मेन आपलं राहिलेलं आहे मीठ, चवीनुसार मीठ पण मी टाकून घेतलंय. आता थोडं पाणी टाकून घेते आणखीन. कलर अगदी छान आलाय, सुवास अगदी छान सुटलाय. आता मला जेवढा हवंय तेवढं मी याच्यामध्ये पाणी टाकून घेणार आहे. आम्ही घरामध्ये पाच माणसं आहोत, पाच माणसांना जेवढं वरण लागणार आहे, जास्त घट्ट नाही की जास्त पातळ नाही. एक मोठी उकळी आपल्याला येऊन द्यायची आहे, त्यासाठी मी गॅस अगदी फास्ट करून घेतलेला आहे. उकळीपर्यंत आपण वाट पाहूया. जिऱ्या खोबऱ्याच्या फोडणीचं वरण आपलं तिकडे उकळतंय, पण जे राहिलेलं ओलं खोबरं होतं त्याची मी ओल्या खोबऱ्याची चटणी करायला घेतलेली आहे. तर त्यामध्ये लसूण आहे, ओलं खोबरं, हिरवी मिरची आणि हे मीठ टाकलेलं आहे. तर आता ही अगदी बारीक चटणी करून घेते, कारण खोबरं तेवढंच पडून राहील इकडे तिकडे, म्हणून आता ही चटणी करायला घेतलेली आहे मी. तर ती पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर ते वरणाला मोठी उकळी आलेली आहे आणि वरण आपलं झालेलं आहे. आता यामध्ये आपण राहिलेली कोथिंबीर टाकून घेऊया. छान अशी जिरा खोबऱ्याची डाळ आपली तयार झालेली आहे. तर आपण आता गॅस पण बंद करून घेऊया.
इथे छान अशी खोबऱ्याची चटणी देखील आपली वाटून झालेली आहे. ती मी आता काढून घेते एका भांड्यामध्ये. अगदी बारीक वाटून घेतलेली आहे. खोबरं, लसूण आणि हिरवी मिरची, मीठ, ओलं खोबरं. तर इथे आपली चटणी पण रेडी आहे, अगदी बारीक वाटून घेतलेली आहे. वेगळ्याच चवीचं जिऱ्या खोबऱ्याचं वरण आपलं तयार झालेलं आहे. आणि थोडं मी गरम गरम नाही घेतलेलं, कारण बाहेर इतकं उकडतंय इतकं उकडतंय, त्यामुळे गरम गरम जेवायला आज नको वाटतंय, म्हणून थोडं थंड करूनच घेतलेलं आहे. तर इथे वाटीमध्ये मी वरण घेतलेलं आहे आणि भात घेतलेला आहे आणि त्याच खोबऱ्यापासून बनवलेली ही चटणी घेतलेली आहे आणि आंबा. आंब्याचा सीझन चालू आहे तर आंबा हा आता रोजच्या जेवणात असणारच. तर असं मी जेवणाचं ताट तयार करून घेतलेलं आहे. आणि आज बनवलेली आपली रेसिपी आहे ओल्या खोबऱ्याची फोडणी देऊन जिऱ्या खोबऱ्याची मी डाळ बनवलेली आहे. तर तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करून पहा. मी कृती खूप छान तुम्हाला समजावून दाखवलेली आहे. रेसिपी करताना प्रत्येक गोष्ट मी तुम्हाला बोलून दाखवलेली आहे. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.